नमस्कार शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक यांच्याद्वारे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी पत्र आलेलं आहे. त्यानुसार आता ज्या शिक्षक बदलीसंबंधी ज्या काही अडथळे होते ते अडथळे जवळजवळ दूर झालेले आहेत आणि आता संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यांच्या होकाराबाबतचं त्या ठिकाणी जे टॅब आहे ते टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पहा, काय पत्र आहे तर 7/6/2025चं पत्र आहे. प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व, विषय जिल्हा परिषद शिक्षक जिल्हांतर्गत बदल्या सन 2025 बाबत. पहा, या ठिकाणी हे संदर्भ दिलेत. या संदर्भाअंतर्गत जिल्हा अंतर्गत त्या ठिकाणी ज्या बदल्या आहेत त्या बदल्याबाबत महत्त्वाचं परिपत्रक त्या ठिकाणी आलेलं आहे. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयाच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षक ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्याबाबत सुधारित धोरण निश्चित झालेले आहे. पहा, म्हणजे संदर्भ क्रमांक 1नुसार या ठिकाणी जो शासन निर्णय झाला त्यानुसार प्राथमिक शिक्षक ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्याबाबतचं जे सुधारित धोरण आहे ते निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक बदली प्रक्रिया 2025 करता ऑनलाईन बदली पोर्टलवर वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले असून, पहा, म्हणजेच या ठिकाणी ऑनलाईन जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती प्राथमिक शिक्षकांच्या ज्या बदलीसंबंधी जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानुसार दिनांक 7/6/2025 ते 8/6/2025 या कालावधीत संवर्ग 1 बाबत होकार नकार व संवर्ग 2साठी अर्ज करण्याबाबत टॅब उपलब्ध करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजे संवर्ग 1साठी होकार किंवा नकार अशा पद्धतीचा टॅब त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि संवर्ग 2साठी काय केलेलं आहे तर अर्ज करण्याबाबत टॅब उपलब्ध करून देण्यात आला. म्हणजे संवर्ग 2वाले फक्त काय करू शकतात, अर्ज करू शकतात आणि संवर्ग 1वाले अर्ज त्यांनी केलेलंच असेल फक्त त्या होकार किंवा नकार त्या ठिकाणी ते करू शकतात. म्हणजेच या ठिकाणी संवर्ग 2साठी टॅब उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ते जे संवर्ग 2वाले शिक्षक आहेत ते काय करणार आहेत, अर्ज त्या ठिकाणी भरणार आहेत. सदर बाब आपल्या आधीच प्राथमिक शिक्षकाच्या निदर्शनास आणून देण्याची दक्षता घ्यावी. म्हणजे त्या ठिकाणी हे जे पत्र आहे ते गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व यांना त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की आपल्या अधीनस्थ असणारे सर्व जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या निदर्शनास काय करायचं आहे, ह्या गोष्टी आणून द्यायच्या आहेत. संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यांचं संवर्ग 1साठी होकार नकार आणि संवर्ग 2साठी अर्ज करण्याबाबतचा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचं त्यांना त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, सांगायचं आहे आपल्या स्तरावर. अशा पद्धतीचा गट शिक्षणाधिकारी यांना अत्यंत महत्त्वाचं पत्र त्या ठिकाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे आता ही जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ज्या जिल्हांतर्गत बदल्या आहेत त्या बदल्याला एक हिरवा कंदील त्या ठिकाणी हिरवा झेंडा आपण म्हणू शकतो की जिल्हा परिषद शिक्षकांच्या आता जिल्हांतर्गत बदल्या ज्या न्यायालयीन वेगवेगळ्या प्रकरणामुळे अडचणीत होत्या किंवा होतात किंवा नाही याबाबत साशंकता होती, त्यामुळे आता एक पुढचं पाऊल त्या ठिकाणी पडलेलं दिसतं आहे आणि या जिल्हा परिषद शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत त्या होताना त्या ठिकाणी त्याला एक चांगला वेग त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि एवढ्या 7-8 दिवसामध्ये, म्हणजे शाळा सुरू होण्याच्या अगोदर संवर्ग 1, संवर्ग 2, त्यानंतर शाळा सुरू झाल्यानंतर का होईना संवर्ग 3, 4च्या देखील त्या ठिकाणी काय होणार आहे, बदल्यांची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू होणार असल्याचं एक खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. अशा पद्धतीचं महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru, या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की असे शैक्षणिक व्हिडिओ त्याचबरोबर ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. म्हणजेच या ठिकाणी सन 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यांना हिरवा कंदील आलेला दिसतोय आणि नक्कीच या बदल्या काही दिवसामध्येच होताना तुम्हाला दिसतील, कारण की आपण हे महत्त्वाचं शिक्षणाधिकाऱ्यांचं पत्र आहे की याद्वारे त्या ठिकाणी होकार नकार त्या ठिकाणी द्यायचा आहे. संवर्ग 1वाल्यांनी आणि संवर्ग 2वाल्यांनी आपला जो अर्ज आहे तो अर्ज करायचा आहे. त्यासाठी टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. प्रत्येक शिक्षकांनी आपापल्या याच्यावरती त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून व्यवस्थित त्या ठिकाणी काय करायचं आहे ते टॅब ओपन करून त्या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. त्याचबरोबर संवर्ग 1वाल्यांनी होकार आणि नकार द्यायचा आहे. सर्वांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद, thank you.